नमस्कार मित्रांनो, तुम्ही ऐकायला सुरुवात केला आहात Firati Gosht. आता तसं पाहायला गेलं तर आपले जे व्हिडिओ असतात ते सगळे रॉ व्हिडिओ असतात, त्याच्यामध्ये कोणत्याच प्रकारचं एडिटिंग आपण करत नाहीये. त्यामुळे डायरेक्ट मुद्द्यालाच येऊयात की अनेक फिरत्या गोष्टी तुमच्यापर्यंत पण आल्या असतील, काही गोष्टी तुम्ही या कानातून ऐकून या कानाने सोडून दिलेल्या असताल. आणि आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्राची गोष्ट तुमच्या कानावर येऊन आदळली असेलच आणि ती गोष्ट तुमच्यासुद्धा ध्यानात असेलच की उद्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रफडणवीस हे पुन्हा शपथ घेणार आहेत. आणि हा निर्णय तिघांनी मिळून घेतलाय बरं का, म्हणजे पत्रकार परिषदेमध्ये तिघांनी मिळून सांगितलेला आहे, एकनाथ शिंदे आणि देवेंद्रफडणवीस, अजित पवार यांनी मिळून. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे देवेंद्रफडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतरनं त्यांच्या समोर कोणकोणती आव्हानं आहेत हे जास्त महत्त्वाचं आहे, कारण आव्हानांशिवाय मुख्यमंत्री पद शोभत नाहीये. त्यांना ती आव्हानं आलीच पाहिजेत असं मला वाटतंय आणि या आव्हानांना ते कसं टॅकल करतात हे बघण्यासारखं आहे. आता त्यातील महत्त्वाची जे आव्हानं आहेत ती आपण जाणून घेऊयात. त्यातील पहिलं म्हणजे सर्वात महत्त्वाचं, ज्यामुळे यांना 230 जागा मिळाल्या, ती म्हणजे लाडकी बहीण योजना. आता ही लाडकी बहीण योजना जी राबवली गेली ती इलेक्शनच्या दृष्टिकोनातूनच राबवली गेली होती आणि त्यांच्या घोषणापत्रामध्ये एकनाथ शिंदे असतील, अजित पवार असतील किंवा भाजपचे देवेंद्रफडणवीस, या तिघांच्याही घोषणापत्रात, एकंदरीत महायुतीच्या घोषणापत्रात त्यांनी म्हणलं होतं की 2100चा हप्ता करू आम्ही, 1500चा हप्ता वाढवून 2100चा करणार आहोत. आणि त्याला मुनगंटीवारांनी निवडणूक झाल्याबरोबर जाहीर केलं की 1500चा हप्ता जो वाढवून 2100 होणार आहे तो पुढच्या भाऊबीजेला होईल, म्हणजे एक वर्षाचा काळ आहे त्याला. पण या लाडक्या बहीण योजनेमुळे जो महाराष्ट्रावर आर्थिक ताण निर्माण होतोय, आर्थिक ताण म्हणतोय मी, त्या आर्थिक ताण देवेंद्रफडणवीस कसं कमी करतील आणि कोणत्या निकषातून कोणत्या लाडक्या बहिणींचं नाव हे कट करतील. आता तसं पाहायला गेलं तर दिव्य मराठीमध्ये, म्हणजे दैनिक दिव्य मराठीमध्ये एक लेख सुद्धा आला होता की आता निकष जराशे कठीण होतील आणि ज्या महिलांना 1500 रुपये मिळालेले आहेत त्यांची जे कागदपत्र आहेत पुन्हा एकदा चेक केले जातील. ज्यांच्या घरामध्ये चार चाकी आहे अशा लोकांचं नाव वगळण्यात येईल. त्याच्यानंतर ज्या घरामध्ये दोन महिला लाडक्या बहीण योजनेचा फायदा घेत आहेत आणि तिसऱ्या महिला सुद्धा घेत असतील तर त्या तिसऱ्या महिलेचं नाव वगळण्यात येईल, म्हणजेच दोनच महिलांना एका घरामध्ये लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येईल. अशा अनेक गोष्टी लाडक्या बहीण योजनेमध्ये बदल होऊ शकतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही योजना पुढे किती वर्ष चालू राहील आणि दरवर्षी किती महिला ॲड होत जातील हे सुद्धा बघण्यासारखं आहे. आता हा झाला सर्वात महत्त्वाचा मुद्दा ज्याच्यामुळे महायुतीने जागा जिंकल्या किंवा सत्तेत बसले. आता त्याच्यानंतरनं सर्वात महत्त्वाचं म्हणजे रोजगार.
आता जो आर्थिक ताण आपल्या महाराष्ट्रावर पडलेला आहे आणि त्या आर्थिक ताणाला दूर करण्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे रोजगार निर्मिती. जेवढे रोजगार निर्माण केले जाऊ शकतील तेवढे रोजगार निर्माण करण्याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीस यांना करावा लागणार आहे. कारण रोजगारच नसतील तर आर्थिक फायदा किंवा पैसा महाराष्ट्रामध्ये येईल कसं? आणि त्यासाठी रोजगार निर्मिती खूप महत्त्वाचं आहे. आणि मागच्या 5 वर्षामध्ये महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून पाहायला गेलं तर या मुद्द्यावर बरीच चर्चा झालेली आहे की बेरोजगारीचा स्तर वाढत चाललेला आहे, बेरोजगारी प्रमाणापेक्षा जास्त वाढत चाललेली आहे आणि विरोधकांनी वेळोवेळी या मुद्द्याला धरून महायुतीला टार्गेट केलं होतं मागच्या 2.5 वर्षामध्ये. आता या बेरोजगारीच्या मुद्द्यावर देवेंद्र फडणवीस कोणता निर्णय घेतात हे महत्त्वाचं आहे आणि कोणत्या पद्धतीने रोजगार निर्मिती ते करणार आहेत. आणि याच्यानंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा येतो ज्यावर विरोधकांनी वेळोवेळी महायुतीला टार्गेट केलेला आहे, ते म्हणजे उद्योगधंदे. जे उद्योगधंदे गुजरातला गेले किंवा इतर राज्यामध्ये गेले त्यावर देवेंद्र फडणवीस कोणती भूमिका घेतात हे सुद्धा पाहण्यासारखं आहे. कारण विरोधकांनी वेळोवेळी एकच प्रचार केलेला आहे, तो म्हणजे जर हे सत्तेत बसले तर सगळे उद्योगधंदे हे गुजरातला जातील. तो वेदांता फॉक्सकॉन असेल, डायमंडचं हे असेल, त्यानंतरनं कारशेडचा असेल, असे अनेक उद्योगधंदे जे आहेत ना ते गुजरातला गेलेले आहेत. आणि या मुद्द्यावर विरोधक आक्रमक होतील, पण आक्रमक होऊन करणार काय आहेत महत्त्वाचं ते आहे. कारण विरोधी पक्ष नेताच नाही आहेत, कारण 10% मतं कुणाकडेच नाही आहेत, म्हणजे आमदार नाही आहेत. त्यामुळे विरोधक जे काही आंदोलनं करतील ते बाहेरच करतील, सभागृहात तर त्यांना चान्सच नाही आहे. पण हा मुद्दा सुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे की उद्योगधंदे ते वाढवतील कसे. पण 2.5 वर्षामध्ये उद्योगधंदे आलेले आहेत, पण ते टिकवतील कसे आणि त्यामध्ये आणखी भर देवेंद्र फडणवीस कोणत्या पद्धतीने घालू शकतात हे पाहण्यासारखं आहे. आणि उद्योगधंद्यामुळेच रोजगार निर्मिती होऊ शकते हे सुद्धा देवेंद्र फडणवीस यांना माहिती आहे. आता या दोन गोष्टी एकत्रितपणे जुळल्या तर रोजगार निर्मिती पण होईल आणि महाराष्ट्रामध्ये उद्योगधंदे सुद्धा येतील आणि दोघांचं चलन महाराष्ट्रामध्ये खेळत राहील आणि आर्थिक बाजू महाराष्ट्राची भक्कम होत जाईल. हे महत्त्वाचे 3 प्रश्न होते, लाडकी बहीण योजना, रोजगार निर्मिती, उद्योगधंदे. आणि या सर्वांमध्येच शेतकऱ्यांचा प्रश्न, शेतकऱ्यांची कर्जमाफी वगैरे हा मुद्दा सुद्धा वेळोवेळी चर्चेला आलेला आहे, प्रमाणापेक्षा जास्त. या मुद्द्याला धरून अमोल कोल्हेंनी बरीच भाषणं दिलेली आहेत. सोयाबीन असतील, त्याच्यानंतर कांद्याचा भाव असेल, कांदा आयात निर्यात या प्रकारच्या मुद्द्यांवर अमोल कोल्हेंनी त्यांची भाषणं गाजवलेली आहेत लोकसभेच्या वेळेला. आता शेतकऱ्यांसाठी सोयाबीन, कापूस, त्यानंतर कांदा या प्रश्नाचा तोडगा देवेंद्र फडणवीस कोणत्या पद्धतीने काढतील हे सुद्धा पाहण्यासारखं आहे. शेतकऱ्यांची जे वाढती आत्महत्या करण्याची जी संख्या आहे याला कसं कंट्रोलमध्ये आणतील हे सुद्धा पाहण्यासारखं आहे, कारण सध्याच्या घडीला संपूर्ण देशामध्ये महाराष्ट्रात सर्वात जास्त आत्महत्येचा दर आहे आणि तो दर कमी करण्यासाठी देवेंद्र फडणवीस कोणत्या योजना राबवतील हे सुद्धा पाहण्यासारखं आहे. हे सुद्धा एक महत्त्वाचं आव्हान देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर आहे. आणि त्याच्यानंतरनं जर महत्त्वाचं जर बघायला गेला तर मराठा आरक्षण, मराठा ओबीसी आरक्षण असं म्हणूयात आपण, कारण मनोज जरांगे पाटलांनी आता जाहीर केलेलं आहे की ते त्यांच्या आंदोलनाची तारीख लवकरच जाहीर करणार आहेत. म्हणजेच मराठा पुन्हा एकदा आक्रमक होईल आणि मनोज जरांगे पाटलांनी बोलून ठेवलेलं आहे की त्यांचं आंदोलन आता तीव्र होईल, म्हणजेच त्या आंदोलनाची तीव्रता आधीपेक्षा जास्त असेल असं सुद्धा त्यांच्या बोलण्यातून दिसत होतं. आता या मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर देवेंद्र फडणवीस कोणती भूमिका घेतात हे सुद्धा बघण्यासारखं आहे. जर मराठ्यांना खुश केलं तर ओबीसी सुद्धा नाराज होणार आहे. ओबीसींना सांभाळून त्यांना मराठा आरक्षणाचा मुद्दा सोडवायचा आहे, हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आणि त्याचबरोबर यावेळेला धनगर नेते सुद्धा भरपूर निवडून आलेले आहेत. त्यांचा ST आरक्षणाचा म्हणजे धनगर आरक्षणाचा मुद्दा सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. या मुद्द्याला ते कसं टॅकल करतील हे सुद्धा बघण्यासारखं आहे, कारण धनगर नेते सर्वात जास्त सध्याच्या घडीला भाजपमध्येच आहेत. ते कोणती भूमिका घेतील हे सुद्धा बघण्याचं आहे. आणि या सर्वांना धरून महायुती कोणत्या पद्धतीने त्यांच्या या दोन खोंडांना म्हणजेच एकनाथ शिंदे आणि अजित पवार या दोघांना एकत्रितपणे कसं घेऊन हा कारभार चालवतील हे सुद्धा बघण्यासारखं आहे. भले त्यांचे 132 जागा आलेल्या असतील, त्यांना बहुमतासाठी फक्त 12 जागांची आवश्यकता आहे, पण ते त्यांना सोडू शकत नाही आहेत, कारण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, त्याचनंतर मुंबईच्या महानगरपालिका, पुण्याच्या महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, सोलापूरच्या आहेत आणि आता उरलेल्या सुद्धा महानगरपालिकेच्या निवडणुका लवकरच जाहीर होतील. यामध्ये भाजपला शिवसेना शिंदे गटाची आणि अजित पवार गटाची गरज भासणारच आहे. यामुळे या दोघांचा समन्वय राखून हा गाडा त्यांना चालवायचा आहे सत्तेचा. आता या दोघांना सोबत घेऊन त्यांना चालत असताना त्यांच्या मर्जीसुद्धा राखायची आहे. त्यांची मर्जी राखत असताना एखादा कोणता दुखू नये किंवा एखाद्याचं मन दुखावलं जाऊ नये याची सुद्धा काळजी देवेंद्र फडणवीस यांना घ्यायची आहे. म्हणजे एकंदरीत लाडकी बहीण योजना, रोजगार निर्मिती, नवीन उद्योगधंदे जे बाहेर गेलेले आहेत त्यांना पुन्हा महाराष्ट्रात कसे आणायचे यावर सुद्धा लक्ष द्यायचं आहे. शेतकऱ्यांचा मुद्दा त्यांना विचारात घ्यायचा आहे, त्याचबरोबर समन्वय सुद्धा राखायचा आहे. ह्या सगळ्या गोष्टी करत असताना त्यांना त्यांच्या नेत्यांना सुद्धा खुश करायचं आहे, हे महत्त्वाचं आहे. कारण गृहमंत्रीपद एकनाथ शिंदे मागत आहेत, पण या गृहमंत्री पदाचा फायदा काय आहे आणि तोटा काय आहे हे देवेंद्र फडणवीस यांना माहिती आहे आणि त्याचा फायदा कुणाला होईल कुणाला नाही हे आपण नंतर बोलूयात. पण गृहमंत्रीपद देवेंद्र फडणवीस स्वतःकडे ठेवतील का भाजपमधल्या इतर नेत्यांना देतील का एकनाथ शिंदेंना देतील, हे सुद्धा उद्याच्या दिवशी पाहण्यासारखं आहे. तुम्हाला काय वाटतंय कमेंट्समध्ये नक्की सांगा. अजून कोणकोणती आव्हानं देवेंद्र फडणवीस यांच्या समोर आहेत आणि त्यानंतर कोणत्या नेत्याला कोणतं मंत्रिपद जाईल हे सुद्धा कमेंट्समध्ये सांगा. कारण अर्थ मंत्रालय मी सांगतो, अजित पवार हेच स्वतःच्या हातात पैशाच्या चाव्या काय <laughs> काय म्हणतात ते, अर्थमंत्रीपद अजित पवारच त्यांच्याकडे ठेवतील. तुम्हाला काय वाटतंय बाकीच्या मंत्रालयाचं सांगा, कमेंट्स करा.